श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे गुरुपौर्णिमेला काही नियम आणि उपाय. गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरूंच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार महर्षी वेद व्यास यांचा जन्म आषाढ पौर्णिमेला झाला होता, म्हणूनच बरेच जण याला वेदव्यास पौर्णिमा असेही म्हणतात. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु आणि शिष्याच्या नात्याचा उत्सव आहे. या दिवशी गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. दत्त संप्रदायात गुरुपौर्णिमा हा दिवस गुरुदेव दत्त यांच्या पूजेसाठी आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. गुरु गुरुग्रहाची शुभ प्राप्ती होण्यासाठी शास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला काही विशेष उपाय केल्याने ज्यामुळे नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतात. यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. नोकरीतील अडचणी दूर होतात. गुरुपौर्णिमेला करावयाचे काही अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावशाली उपाय. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुदेव दत्त यांच्यासाठी काही प्रभावशाली उपाय आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे दत्त महाराजांची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसल्यास गुरुचरित्र अध्याय चौदा व अठरा याचे वाचन करावे. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अधिकाधिक जप करावा. यामुळे गुरुदेवांची भक्ती वाढते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. तसेच बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुदेवांची विधिवत पूजा करावी. त्यांना पिवळी फुले, चंदन, नैवेद्य अर्पण करावा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान करावे. यामुळे आपल्याला पुण्यफळ प्राप्त होते. गुरूंची आपल्याला कृपाआशीर्वाद देखील प्राप्त होतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्त महाराजांची प्रार्थना करावी आणि त्यांचे नामस्मरण करावे. यामुळे मन शांत होते आणि सकारात्मकता वाढते. तसेच बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी औदुंबराच्या वृक्षास जल अर्पण करून तीन तुपाचे दिवे लावावे. यानं आपल्याला खूपच शुभफळ मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्त मंत्राचा जप करावा. ओम गुरुदेव दत्त किंवा मग दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा यासारख्या मंत्राचा जप केल्याने मनशांती मिळते आणि जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्त बावनी पठण. रंगावधूत स्वामींनी स्त्रियांच्या कल्याणासाठी दत्त बावनी हा ग्रंथ लिहिला आहे. त्याचे पठण केल्याने अनेक समस्यावर मात करता येते असे देखील म्हटले जाते. दत्तस्त्रोताचे पठण. श्री दत्त स्तोत्र, गुरुचरित्र यासारख्या स्तोत्राचे पठण केल्याने आध्यात्मिक प्रगती होते आणि जीवनातील अडचणी देखील आपल्या कमी होतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंची आरती, दररोज दत्ताची आरती केल्याने घरात सुख शांती नांदते आणि कुटुंबावर दत्तगुरूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गरिबांना अन्नदान, दत्तगुरूंना भोजनाचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद गरजू लोकांना वाटल्यास दत्तगुरूची कृपा लाभते. या दिवशी दत्त महाराजांच्या मंत्राचा जप करणे, त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करणे आणि त्यांच्या कृपेने आशीर्वाद मिळविणे महत्त्वाचे आहे. तसेच बघा, दत्त म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्र या ग्रंथाचे पठण करणे किंवा किमान बावनी श्लोकी गुरुचरित्र वाचणे खूपच शुभ मानले जाते. अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान करणे गुरुदेवांच्या कृपेस पात्र ठरवते. गुरुदेव दत्त यांच्या चरणी आपल्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी प्रार्थना करावी. आपण या दिवशी गरजू विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची व्यवस्था करणे किंवा शैक्षणिक कार्यासाठी आपल्याकडनं होईल तशी मदत करणे गुरुदक्षिणा म्हणून खूपच उत्तम मानले जाते. गुरुपौर्णिमा गुरु आणि शिष्याच्या नात्याचे महत्त्व अधोरेखित करते. या दिवशी गुरुजनांनी दिलेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. दत्त संप्रदायात गुरुदेव दत्त हे गुरु आणि देवाचे स्वरूप मानले जातात. त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा करणं, त्यांच्याप्रती आपली श्रद्धा व्यक्त करणं आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करणं महत्त्वाचे आहे. आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी बघा शक्य असल्यास उपवास करावा. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गरजूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा करणं चांगले मानले जाते. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णू, माता लक्ष्मीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. अगदी आपल्या प्रगतीसाठी खूपच महत्त्वाचं आहे. बघा, आपल्या जर समजा काही व्यवसाय असेल, करिअर असेल, अडथळे येत असतील किंवा खूप प्रयत्न करूनही आपल्याला यश मिळत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी पुस्तकाच्या पहिल्या पानावर स्वास्तिक बनवा आणि मग त्यावर तुमची इच्छा करा, व्यक्त करा. हे पुस्तक लिहा आणि माता सरस्वतीजवळ ठेवा. माता सरस्वती यांना ज्ञानाची देवी आणि महान गुरु देखील मानले जाते. जीवनात सौभाग्य प्राप्त करण्यासाठी जर तुमच्या जीवनात शुभशाची कमतरता असेल आणि तुम्हाला जीवनात सौभाग्य मिळवायचे असेल तर त्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची स्थापना देखील करावी. यामुळे तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमचे सर्व कामे पूर्ण होतात. तसेच तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळते. गुरुपौर्णिमेला गीतापाठ, ज्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यामध्ये समजा कुठेतरी अडथळा येतोय त्यांनी गुरुपौर्णिमेला गीतापाठ करावा, तुम्हाला याचा खूप मोठा फायदा होईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक गोष्ट अवश्य करा बघा. शिक्षणासोबतच गुरु आपल्या शिष्यांना योग्य मार्गदर्शन करतात. दुसरीकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरु आणि ज्येष्ठांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्यायचा आहे. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेला काही नियमांचे आपल्याला पालन करायचे आहे. या नियमांचे पालन करा आणि गुरुपौर्णिमाची आपल्याला जी आहे ती साजरी करायची आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.